जो जन्म लेगा उसकी मृत्यु निश्चित है. मैं विधि का विधान तो नहीं बदल सकता. अमरत्व छोड़कर कुछ भी मांग लो, मैं तथास्तु कह दूंगा. जानता हूं मैं तुम्हारा हठ. मैं जगत पिता ब्रह्मा तुम्हें यह वरदान देता हूं कि न दिन में न रात में, न जल में न वायु में, ना धरती पे ना आसमान में, ना किसी देव या किसी दानव के हाथों से तुम्हें मृत्यु नहीं आएगी.
प्रभू श्रीराम म्हणजेच मर्यादा पुरुषोत्तम. मर्यादा म्हणजेच जीवनात सत्य, धर्म, जबाबदारी या सगळ्यांचं त्यांनी पालन केलं. पुरुषोत्तम म्हणजे जो पुरुषांमधला सर्वश्रेष्ठ असा मर्यादा पुरुषोत्तम. राम म्हणजे मर्यादेचा आदर्श. पण जेव्हा मर्यादा मोडली गेली, सीतेचं अपहरण झालं, तेव्हा रामाने धर्मासाठी, सत्यासाठी शस्त्र उचलायला क्षणाचाही विलंब केला नाही. मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणजेच धर्म पाळणारा आणि अधर्माचा नाश करणारा. बाप्पा, यंदा तू राम अवतार धारण करून आमच्या गोरेगाव नगरीत अवतरलास. नाशिकच्या पवित्र काळाराम मंदिराची छटा तुझ्या रूपात खुलली.
वाट रोजची वळण वाकडे, बुद्धी दे शक्ती दे हेच साकडे.
वाट रोजची वळण वाकडे, बुद्धी दे शक्ती दे हेच साकडे. नांदू दे सुख शांती मागणे हे एक वार. थरथरते अंतरंग शिव शिवती मनगटे, धडधडत्या छातीतून रौद्र भाव वर उठे, खडखडत्या घंटांचा भेदतो हा निनाद.
प्रत्येकाला जणू श्री रामाचे दर्शन घडले. सर्वांनी तुला मनोभावे वंदन केलं, प्रेमाने तुझी सेवा केली. तुझ्या प्रत्येक दर्शनात भक्तांना प्रभू रामाची मर्यादा, त्याग आणि धर्मनिष्ठा जाणवली.
खेळ सावली भूत बाहुली, भास हा श्वास हा भीती दाटली.
सावली भूत बाहुली, भास हा श्वास हा भीती दाटली. जिंकूया संकटास शस्त्र करू धारदार.
बाप्पा, संपूर्ण गोरेगाव तुझं नाव गात होतं. गल्ली गल्लीत फक्त तुझाच जयघोष घुमत होता. फक्त गोरेगावच नाही, संपूर्ण मुंबईचं प्रेम आहे माझ्या राजावर, माझ्या गोरेगावच्या राजावर. तू निघालास तेव्हा संपूर्ण मंडळ भरून आलं. भक्तगण डोळ्यातलं पाणी आवरू शकले नाहीत. मनात एकच प्रश्न घुमतो, देवा, तू आम्हाला सोडून का चाललास? का रे बाप्पा, का?
वणवा जिवारात पेटलाय दाट, थकल या डोळ देवा हरली या वाट. हे वणवा जिवारात पेटलाय दाट, थकल या डोळ देवा हरली या वाट. नाही कुणी राता धरायाला बोट, येड हे मनर माझ अडलं या कुठ. सांग देवा कडाव आता तरी माझी लाव, नवका तिराला र दिसना समिंदराचा काठ. सांग देवा कडाव आता तरी माझी लाव, नवका तिराला र दिसना समिंदराचा काठ.
बाप्पा, मनातलं खरं सांगायचं तर आम्हाला अजून काही दिवस हवे होते तुझ्यासोबत. असं वाटतंय काळ थांबावा आणि अनंत काळापर्यंत तुझी सेवा करत राहावी. पण आता तू जातोयस, डोळे पाणवतायत, मन थांबायला तयार नाही.
ए तुटली या नाती सारी, सुटला या बंध, सुकल्या फुलाला आता कसला रे गंध.
असं वाटतंय जणू तूही आम्हाला सांगतोयस, मलाही तुमच्यासोबत राहायचं होतं, पण वेळ आली की प्रत्येकाला जावं लागतं. तुझा हा निरोप म्हणजे फक्त विरह नाही, ही एक शिकवण आहे की काळ आला की सोडून जाणं हेही पवित्र असतं.
हरलो या देवा मीर पेच यो सुटना, लीला तुझी रन्यारी परी का तू अंध.
तुझं जाणं आमच्यासाठी विरह आहे, पण श्रद्धा आहे की पुढच्या वर्षी तू पुन्हा येशील, कदाचित नव्या अवतारात, नव्या तेजात, नव्या आशीर्वादासह.
दगडाच्या देवा सांग आता तरी तुझा थांग, येतो तिथं सांगतो मी माझ्या या उरातला र पेठ. सांग देवा एकडाव आता तरी माझी लाव, नवका तीराला र दिसना समिंदराचा काठ.
वाट रोजची वळण वाकडे, बुद्धी दे शक्ती दे हेच साकडे.
वाट रोजची वळण वाकडे, बुद्धी दे शक्ती दे हेच साकडे. नांदू दे सुख शांती मागणे हे एक वार. धडधडते अंतरंग शिव शिवती मनगटे, धडधडत्या छातीतून रौद्र भाव भरवते, घडघडत्या घंटांचा भेदतो हा निनाद.